आज महाराष्ट्राच्या सहकार मंत्र्याचं एक वक्तव्य TV चॅनलवर बघितलं. जे सहकार खातं शेतकऱ्यांची कर्जमाफी ज्या सहकार खात्यामार्फत होते त्या खात्याच्या कॅबिनेट मंत्र्यांनी वक्तव्य असं केलं की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागला आहे. हे अत्यंत दुर्दैवी आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा अपमान करणारं वक्तव्य सहकार मंत्र्यांनी केलेलं आहे. पण ह्या वक्तव्यातनं एवढं दिसून येतं की ह्या महायुती सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये शेतकऱ्यांविषयी काय चर्चा होत असेल हे त्यांच्या वक्तव्यावरून दिसून येतं. आणि त्यांनी अजून म्हणले की आम्ही निवडणुकीत मतं मिळवण्यासाठी आश्वासन देत असतो. म्हणजे हे कर्जमाफीचं आश्वासन किंवा सातबारा कोरा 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 असं 3 वेळा जे मुख्यमंत्री म्हणले होते त्यावेळेस, हे आश्वासन निवडणुकीत फक्त मतं मिळवण्यासाठी होतं, ना की ते पूर्ण करण्यासाठी नव्हतं. हे आजच्या सहकार मंत्र्याच्या वक्तव्यावरून स्पष्ट दिसतंय. माझी त्यांना विनंती आहे की महाराष्ट्रातला जवळपास सर्वपास सगळा शेतकरी ह्या पुराच्या परिस्थितीत उद्ध्वस्त झालेला आहे. अशा वेळेस शेतकरी आशेने कर्जमाफीची अपेक्षा करतोय. कर्जमाफी तर द्यायचं लांबच, परंतु तुम्ही त्यांना कर्जमाफीचा नाद लागला आहे असं वक्तव्य करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळू नका, ही विनंती मला तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं या महायुतीतल्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांना करायची आहे. तुम्ही द्यायचं तर लांबच, परंतु असे वक्तव्य करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ का चोळताय? आणि तुमच्या जे पोटात होतं ते ओठावर आज तुमच्या माध्यमातून ह्या महायुती सरकारची भावना शेतकऱ्यांविषयी काय आहे ही आज आलेली आहे. त्यामुळं मी या गोष्टीचा निषेध करतो. आणि मला आज आपल्याला माहीत आहे की या महाराष्ट्राच्या महायुतीच्या मंत्रिमंडळात वाचाळवीर मंत्र्यांची रांग लागलेली आहे, त्यात अजून एक मंत्र्याची भर पडली. त्यामुळं वाचाळवीर मंत्री असे जे आहेत ह्यांना आवरावं असे महायुतीचे जे नेतृत्व करतायत तिघही, ह्या तिघांनाही माझी विनंती आहे. एका बाजूला शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलाय म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला तुमच्या पक्षात आले की त्यांना हजारो कोटी रुपये थकामी साखर कारखान्यात द्यायची, मग उद्योगपतींचे हजारो कोटीचे कर्ज माफ करायचे, ह्यावेळेस कुठला नाद असतो हाही प्रश्न सगळ्यांना पडतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी कर्जमाफी मागितली, शेतकरी अडचणीत असताना शेतकरी कर्जमाफीची मागणी करतो, तेही तुम्ही आश्वासन दिलं म्हणून ही योग्य वेळ आहे, ही सध्या वाईट वेळ आहे शेतकऱ्यावर म्हणून मागणी करतोय, तर तुम्ही त्याला नाद लागला म्हणताय. ह्यापेक्षा दुर्दैवी वक्तव्य शेतकऱ्याविषयी कुणाचंच असू शकत नाही, कुठलंच असू शकत नाही. त्यामुळे अशा वक्तव्याचा आम्ही निषेध करतो.